कैलासवासी कोकण केसरी पस्तीस पंधरा धाडस कैलासवासी रणजित निंबाळकर मित्र परिवार ईश्वरपूर गट क्रमांक अठ्ठावन्नचे विजेते गाडी मालक. सेमी फायनल एक तास क्रमांक चार संग्राम भैया देशमुख माळशिरस गट क्रमांक सहासष्टचे विजेते गाडी मालक. सेमी फायनल एक तास क्रमांक पाच मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा संग्राम बनकर कोरेगाव गट क्रमांक अठ्ठेचाळीसचे विजेते गाडी मालक. सेमी फायनल एक तास क्रमांक सहा खंडोबा जय हनुमान प्रसन्न विंग श्री स्वामी समर्थ सूरज पाटील विंग मालखेड नाशिक नेरले गट क्रमांक एकोणसाठचे विजेते गाडी मालक. सेमी फायनल एक तास क्रमांक सात संत नावजीनाथ प्रसन्न शुभम साळुंके किवळ गट क्रमांक सदतीसचे बैलगाडी मालक.
दत्ताभाऊ दत्ता शिंदे लॉट काढायला यावर.
गट क्रमांक सेमी एक तास क्रमांक आठ स्वराज विश्वास मामा कसपटे श्रुतिका विशाल बोत्रे स्वर्गीय शिवा अजगर ग्रुप वाकड मुरुम गट क्रमांक छत्तीसचे विजेते गाडी मालक. आणि सेमी फायनल एक तास क्रमांक नऊ Prathamesh hotel beer bar Palas मंडळ ब गट क्रमांक साठचे विजेते गाडी मालक.
सेमी एक परत एकदा ऐका. एकला श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न हर्षल दादा पायगुडे, दोला मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, तीन ला कैलासवासी कोकण केसरी धाडस ग्रुप कैलासवासी रणजित निंबाळकर सर, तास क्रमांक चार संग्राम भैया देशमुख माळशिरस, तास क्रमांक पाच मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, तास क्रमांक सहा खंडोबा प्रसन्न जहानमान प्रसन्न सूरज पाटील विंग, तास क्रमांक सात संत नावजीनाथ प्रसन्न शुभम साळुंके किवळ, तास क्रमांक आठ स्वराज विश्वास मामा खसपुडे आणि तास क्रमांक नऊ प्रथमेश हॉटेल बियर बार प्लस मंडळ हा या मैदानातला सेमी फायनल एक आहे.
शुभ असते. सेमी फायनल दोन तास क्रमांक एक रणजित खाडे पळसी पोलीस गड क्रमांक चौतीस मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक दोन आई तुळजाभवानी प्रसन्न विश्वजित खोळे खोळेवाडी गड क्रमांक पासष्ट ची विजेती गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक तीन गावदेवी प्रसन्न कुमारी रिया जयशेठ पाटील पन्नास पन्नास सोनारपाडा गणेश प्रसन्न स्वामी समर्थ कुमारी क्रिशा अतुल भगत धाकटा कांदा गड क्रमांक बत्तीस ची विजेती गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक चार मिलिंद सेठ आहिर कर्जत मुंबई गड क्रमांक नऊ ची विजेती गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक पाच महालक्ष्मी प्रसन्न विशाल मदने नागनाना गड क्रमांक एकोणीस ची सामन्याची गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक सहा बडे बाबा प्रसन्न पैलवान गोरख शेठ सोनवणे निखिल काळे येरवळे गड क्रमांक त्रेपन्न मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक सात आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव गड क्रमांक सत्तेचाळीस ची विजेती गाडी.
समीर भैया
सेमी फायनल दोन तास क्रमांक आठ सिद्धनाथ प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर गाडी क्रमांक सत्तावन्न ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल दोन तास क्रमांक नऊ कुमारी वैष्णवी वैभव काळेबाग माळशिरस गाडी क्रमांक पन्नास ची विजेती गाडी.
सेमी फायनल दोन परत एकदा ऐका. सेमी फायनल दोन एकला रणजित खाडे पोलीस पळशी, दोन आई तुळजाभवानी प्रसन्न विश्वजित खुळे खुळेवाडी, तीनला गावदेव प्रसन्न रिया जयेश पटेल सोनारवाडा, चारला मिलिंद सेठ अहिर कर्जत, पाचला महालक्ष्मी प्रसन्न विशाल मदने नान नागनाना, तास क्रमांक सहा बडेबाबा प्रसन्न गोरख सेठ सोनवणे, तास क्रमांक सात आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली इंटरप्राइजेस चरेगाव, तास क्रमांक आठ सिद्धनाथ प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर आणि तास क्रमांक नऊ कुमारी वैष्णवी वैभव काळेबाग माळशिरस हा या मैदानातला गट क्रमांक सेमीचा दोन आहे.
तास क्रमांक एक अंबिका माता प्रसन्न प्रकाश बापू परखंदे शिरवळ गाडी क्रमांक छप्पन ची विजेती गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक दोन कुमारी अंकुरन रणजित सर निंबाळकर गाडी क्रमांक तीस ची विजेती गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक तीन पैलवान ऋषिकेश बाबू शेठ गुरव भुगाव मुळशी गाडी क्रमांक अडोतीस ची विजेती गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक चार संग्रामभैया देशमुख काकासाहेब शिंदे जाधववाडी माळशिरस अडुसष्ट ची सामन्याची गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक पाच पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ गाडी क्रमांक बारा विजेती गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक सहा भेकराई माता सेना पैलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी पुणे एकतीस ची विजेती गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक सात स्वर्गीय रामदास शंकर पाटील आर्या मिलिंद पाटील प्रणव किसन शिंदे मोराळे कोचगाव एकोणपन्नास ची विजेती गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक आठ सानवी किरण भांडवलकर सोन्या बजरंग ग्रुप सासवड बासष्ट ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल तीन तास क्रमांक नऊ सरपंच सुनील शेठ मसने मायरा पंकज मसने कर्जत अंबोर निसर्ग गार्डन कात्रज पुणे केदार ग्रुप कोरेगाव गट क्रमांक तीन ची विजेती गाडी.
चौथा सेमी काढायला अविनाश अण्णा मोडक वडकीकर आपण या ठिकाणी स्टेज करायचं आहे. सेमी फायनल तीन परत एकदा ऐका. एकला अंबा माता प्रसन्न प्रकाश बापू परकंदे शिरवळ, दोनला कुमारी अंकुरण रणजित निंबाळकर, तीनला ऋषिकेश बाबू शेठ गुरव भुगाव, चारला संग्राम भैया देशमुख काकासाहेब शिंदे जाधववाडी, पाचला पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी, सहाला भेकराई माता प्रसन्न यश संदीप काका हरपळे फुरसुंगी, सातला स्वर्गीय रामदास शंकर पाटील आर्या मिलिंद पाटील खोजगाव, आठला कुमारी सानवी किरण सेठ भांडवलकर सासवड आणि नवला सरपंच सुनील सेठ मसने मायरा पंकज मसने कर्जत हा सेमीफायनल या मैदानातला तीन आहे.
चार ऐका घ्या अविनाश अण्णा आलेत का अण्णा? सरपंच अविनाश अण्णा.
नितीन शेठ साखरे या सेमी चार काढायला या, या लवकर या पटकन. सेमी चार ऐका. एक वती स्वयंभू हनुमान प्रसन्न पैलवान रणविजय महादेव वाघमोडे तिरवंडी, गड क्रमांक सेहेचाळीस मधील सामन्याची गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक दोन आहे गावदेव प्रसन्न सारान जयंत शेला राडिवली रुद्र ग्रुप शिवरे, गड क्रमांक एकवीस ची विजेती गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक तीन संत गजानन महाराज प्रसन्न बुलढाणा एक्सप्रेस सुंदर शिवा फॅन्स क्लब मसरूळ, गड क्रमांक पस्तीस मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक चार साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे, गड क्रमांक एक्कावन्न ची विजेती गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक पाच नंदिनी ॲग्रो फार्म मधुबन ग्रुप देवाची उरुळी, गड क्रमांक चौसष्ट ची विजेती गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक सहा जखुआई प्रसन्न दत्तगुरु प्रतिष्ठान ऐरवडे, गड क्रमांक सत्तर ची विजेती गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक सात केयान सतीश बांधणे आंबेशिव विकी रुपनवर कारुंडे, गड क्रमांक एकोणीस ची सामन्याची गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक आठ कुमारी आयशा आमिर पटेल फौजी वाघेरी रोशन ज्वेलर्स वाघेरी, गट क्रमांक दोन ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल चार तास क्रमांक नऊ स्वरा विजय मदने फलटण, गड क्रमांक तेवीस ची विजेती गाडी. हा सेमी चार आहे.
आणि राहिलेले पाच सेमी शेवटचा गट पळून आला की काढले जाईल. पहिले या ठिकाणी चार सेमी गाड्या झुपायला लाग्या.